घटना आहे कोल्हापूरच्या शिवाजी युनिव्हर्सिटीमधील. आता शिवाजी युनिव्हर्सिटी कोल्हापूर ही एक युनिव्हर्सिटी अतिशय उत्तम अशी मानली जाते, परंतु या युनिव्हर्सिटीमध्ये गायत्री नावाची जी मुलगी होती तिच्यासोबत काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर तुम्ही gunhegari vaasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. शिवाजी युनिव्हर्सिटीमधील ती वसतिगृहात राहत होती. गायत्री पंढरीनाथ रेळेकर, वयवर्ष 21 असं तिचं होतं. मग 21 वर्षीय गायत्रीसोबत शिवाजी युनिव्हर्सिटी जी होती कोल्हापूरची, त्यामध्ये वसतिगृहात राहणारी गायत्री, तिच्यासोबत काय झालेलं आहे नक्की? तिचा खोली क्रमांक 54 होता, परंतु त्या खोलीमध्ये असं काय घडलं की सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. ही विचित्र घटना पाहूयात. मुलींच्या शिक्षणाची आकडेवारी बघितली तर 34% अशा ज्या मुली आहेत त्या आपलं घर सोडून बाहेर शिकतात. मग बाहेर शिकणाऱ्या मुली 34% आहेत. मग असं या मुलीसोबत काय घडलं ते बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला जावं लागणार आहे कोल्हापूरमधील जी शिवाजी युनिव्हर्सिटी आहे तिथे. मग 54 नंबर जी खोली होती त्या खोलीमध्ये असं काय घडलं? या संपूर्ण घटनेने विद्यापीठ परिसर हादरून गेला. गायत्री जी होती ती SSCच्या पहिल्या वर्गात शिकत होती, परंतु ती विद्यापीठाच्या सावित्रीबाई फुले विद्यार्थिनी वसतिगृहात खोली क्रमांक 54 मध्ये राहत होती. आता त्या अगोदर जर तुम्ही मुलींची आकडेवारी बघितली तर 96% मुलींनी बाजी यावर्षी 10वीमध्ये मारली होती, तर मुलांची टक्केवारी 92% आहे. मुलांपेक्षा मुलींच्या उत्तीर्णेची जी टक्केवारी आहे ती जास्त आहे, म्हणजे 3% जास्त आहे. तरीसुद्धा मुलींसोबत अशा प्रकारचं कृत्य का घडत आहे असंच अनेक जणांनी इथं सवाल उपस्थित केलेला आहे. गायत्री जी होती ती SSCच्या पहिल्या वर्गात शिकत होती. ती विद्यापीठाच्या सावित्रीबाई फुले विद्यार्थिनी वसतिगृहात खोली क्रमांक 54 मध्ये राहत होती. त्या वसतिगृहात राहत असताना तिच्या 2 मैत्रिणी झाल्या आणि तिच्यासोबत त्या मैत्रिणीसुद्धा होत्या. ती रक्षाबंधनसाठी 8 ऑगस्टला घरी आली होती. ती सकाळी घरून विद्यापीठात आली होती. काही वेळा मोबाईलवर बोलल्यानंतर ती तिच्या खोलीमध्ये गेली. बरं, ही घटना घडायच्या अगोदर ही माहिती जी होती गुरुकुल डॉक्टर DT Shirke व प्रभारी कुलगुरू डॉक्टर PS Patil, कुलसचिव डॉक्टर VN Shinde, विद्यार्थी कल्याण मंडळाचे संचालक डॉक्टर तानाजी चौगुले यांनी माहिती लगेच पोलिसांना कळवली. सर्वजण लगेच वसतिगृहात आले. राजारामपुरी पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक सरगर हेही तेथे दाखल झाले होते. त्यांनी तात्काळ तेथील गर्दी जी होती ती हटवली. रेळेकर कुटुंबियांना याची माहिती दिल्यानंतर ते वसतिगृहात आले.
मग असं या घटनेत काय घडलं असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. शिवाजी विद्यापीठातील भूगोल अधि विभागातील विद्यार्थिनी गायत्री पंढरीनाथ रेळेकर, वयवर्ष 21, अत्यंत हुशार मुलगी होती. तिच्या दोन मैत्रिणीसुद्धा झाल्या होत्या तिथे आल्यानंतर आणि वसतिगृहामध्ये ती अत्यंत हुशार मुलगी अशी मानली जायची. या घटनेने मात्र विद्यापीठ परिसर हादरून गेला, तर तिच्या कुटुंबियांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. कुटुंबियांनी शवविच्छेदनास विरोध केला. राजारामपुरी पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद झाली. 3 दिवसांपूर्वी घरी आलेली गायत्री आज सकाळी 11च्या सुमारास विद्यापीठमध्ये परत आली. वसतिगृहात पोहोचल्यानंतर तिने मी सुखरूप पोहोचल्याचा फोन वडिलांना केला होता. रक्षाबंधनला सुट्टीवर आल्यानंतर ती पुन्हा आपल्या विद्यापीठात जाणार होती आणि ती गेल्यानंतर वडिलांना फोन केला की मी सुखरूप इथे विद्यापीठात पोहोचलेली आहे, तुम्ही काळजी करू नका, असं ती फोनवर म्हणाली होती. गायत्री SSCच्या पहिल्या वर्गात शिकत होती. ती विद्यापीठाच्या सावित्रीबाई फुले विद्यार्थिनी वसतिगृहात खोली क्रमांक 54 मध्ये राहत होती. तिच्यासोबत दोन मैत्रिणी होत्या. ती रक्षाबंधनासाठी 8 ऑगस्टला घरी आली होती. सकाळी तेथून विद्यापीठात आली होती. काही वेळा मोबाईलवर बोलल्यानंतर ती तिच्या खोलीमध्ये गेली. वडिलांना सांगितलं की तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी सुखरूप पोहोचलेली आहे. त्यानंतर तिची मैत्रीण खोलीत आली आणि खोली आतून बंद असल्याने तिने गायत्रीला हाक मारण्यास सुरुवात केली. मात्र ती प्रतिसाद देत नसल्याने मैत्रिणीने अन्य मैत्रिणींना बोलवून घेतले. त्यांनी खिडकीतून पाहिले तेव्हा गायत्रीने अक्षरशः पंख्याला गळफास घेतल्याचे दिसून आले. हे दृश्य पाहून त्या हडबडून गेल्या. लगेच सुरक्षा रक्षकाला बोलवून खोलीचा दरवाजा उघडण्यात आला. विद्यापीठाचे गुरुकुल विद्यार्थी कल्याण मंडळाचे संचालक त्याचबरोबर सर्वजण लगेच वसतिगृहात आले. राजाराम पोलीस ठाण्यातील प्रभारी पोलीस निरीक्षक सरगर हेही दाखल झाले. त्यांनी तात्काळ तेथील गर्दी हटवली. रेळेकर कुटुंबियांनाही माहिती दिल्यानंतर ते वसतिगृहात आले. त्यांच्या आक्रोशाने उपस्थितांच्याही डोळ्यातून अश्रू वाहिले. त्यानंतर शेंडा पार्क येथील शवविच्छेदन कक्षात गायत्रीचा मृतदेह नेण्यात आला. तेथे तिच्या नातेवाईकांनी शवविच्छेदनास विरोध दर्शवला. त्यावरून वादही झाला. 3 दिवसांपूर्वी घरी गेलेली गायत्री आज सकाळी 11च्या सुमारास विद्यापीठामध्ये परत आली. वसतिगृहात पोहोचल्यानंतर तिने मी सुखरूप पोहोचल्याचा फोन वडिलांना केला होता. त्यानंतर दुपारी 2च्या सुमारास गायत्रीने आत्महत्या केल्याचा निरोप तिच्या वडिलांना फोनद्वारे समजला. त्यावर त्यांच्यासह कुटुंबीय तातडीने वसतिगृहात पोहोचले. गायत्री गेल्याचे समजताच तिचे आई, वडील, बहिणींनी हंबरडा फोडला. ते पाहून गायत्रीच्या मैत्रिणीसह उपस्थितांना अश्रू अनावर झाले. दरम्यान या घटनेच्या पार्श्वभूमीवर विद्यापीठ प्रशासनाच्या सूचनेनुसार रेक्टर माधुरी वाळेकर, मीना पोद्दार आणि कविता वाडोळे यांनी तेथील विद्यार्थिनींशी संवाद साधला. विद्यापीठात यापूर्वीही काही विद्यार्थिनींनी आत्महत्येचा प्रयत्न केला होता. यात मुलांच्या वसतिगृहामध्ये एकाने विष पिऊन तर दुसऱ्या एकाने गळफास घेऊन आत्महत्येचा प्रयत्न केला होता. या अगोदरही असं घडलं होतं. मात्र विद्यापीठ प्रशासन आणि वसतिगृहातील अन्य विद्यार्थ्यांच्या सतर्कतेमुळे त्यांचे प्राण वाचले होते. मुलींच्या वसतिगृह क्रमांक 3 येथे डिसेंबर 2014मध्ये सांगली जिल्ह्यातील एका विद्यार्थिनीने गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली होती. त्यानंतर आता त्याच जिल्ह्यातील विद्यार्थिनीने असं आत्महत्येचं टोकाचं पाऊल उचललेलं आहे. खोली क्रमांक 54मध्ये असा थरारक जे होतं दृश्य दोन मैत्रिणींनी पाहिलं आणि अक्षरशः त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. मुलगी खूप हुशार होती, त्यानंतर ती मनमिळाऊ होती. ती रक्षाबंधनला घरीसुद्धा आली होती आणि त्यानंतर ती विद्यापीठात आल्यानंतर तिने वडिलांना फोन देखील केला होता की तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी सुखरूप आहे. अक्षरशः ती वरून जी आहे ती अगदी आनंदी दिसत होती, परंतु तिच्या मनात नक्की काय चाललं होतं ते अद्याप समोर आलेलं नाही. खरं तर अशा केसेसमध्ये बऱ्याच मुलींचे जीव जात आहेत. यावर्षी अनेक मुलींचे जीव अशा प्रकारे गेलेले आहेत. या घटनेमध्ये प्रचंड प्रमाणात वाढ होत चाललेली आहे. काही काही केसेसमध्ये मुलींची चूक असते, तर काही केसेसमध्ये अक्षरशः त्यांना खरोखरच ते टेन्शन आहे आणि त्यांनी आईवडिलांशी बोललं पाहिजे किंवा आईवडिलांनी स्वतःहून मुलींशी बोललं पाहिजे की त्यांची नक्की परिस्थिती काय आहे, त्यांना अडचण काय आहे हे समजून घेतलं पाहिजे. मग अशा घटनांमध्ये कदाचित वाढही होणार नाही. तर खोली क्रमांक 54मध्ये असं घडलं होतं. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत तुम्ही तुमची आणि तुमच्या मुलांची काळजी नक्कीच घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.